नमस्कार, प्रिन्स कटमध्ये कुठे ब्लाऊज चुकते, आकार देताना नेमक्या कोणत्या चुका होत आहे, त्यासाठी तुमचा प्रिन्स कट चपटा येत असेल तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल की आपला प्रिन्स कट नेमका कुठे चुकतोय, कोणत्या कारणामुळे आपली प्रिन्स कट चपटा येतोय. तर आता उंची घेतली साडे चौदा, छत्तीस छाती आहे, कमर घेर एकतीस आहे, बाही लांबी साडेतीन, या पद्धतीने पूर्ण मापे घेतलेले. तुम्ही पण स्वतःच्या उंचीनुसार स्वतःच्या मापानुसार मापे घ्या आणि हीच पद्धत वापरा, कुठेही बदल करू नका. फक्त तुमची घडी वाढेल, शोल्डर वाढेल आणि उंची वाढेल एवढंच होईल, बाकी काही हेच मापे टाकायचे. साडे चौदा उंची घेतलेली आहे, साडेपाच शोल्डर घेतलेलं आहे. आता हे छत्तीस छातीचं एका ताईंनी कमेंट्स केली होती का छत्तीस छातीचा प्रिन्स कटचा व्हिडिओ दाखवा. सव्वा दोन इंच गळा खोली घेतली. आता इथलं मापसुद्धा कमीच पाहिजे, खूप मोठं माप घेतलं तर आपलं ब्लाऊज व्यवस्थित दिसत नाही, त्यासाठी शोल्डरसुद्धा अडीच इंचपर्यंतच पाहिजे. मुंडा आपण सहा इंचचा घेतला आहे, हे अंतर व्यवस्थित यावे यासाठी मोजून घेतले. पट्टीने हे अंतर जोडून घ्यायचं आहे. अंतर जोडल्यानंतर इथं आपण छातीचा चौथा घेणार आहे. छत्तीस छातीची पूर्ण घडी ही नऊ येते आणि त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन वाढवायची. पूर्ण घडीचं आपलं पूर्ण माप तयार झाले. आता इथं आपण साडे चौदा उंची घेतली, या बाजूने सुद्धा मोजून नऊ इंच घडी आहे, दीड इंच शिलाई मार्जिन. म्हणजे आपले मापे व्यवस्थित घ्या घेऊन तुम्ही कार्डशीट पेपरवर काढा किंवा न्यूज पेपरवर काढा, पण याच पद्धतीने पूर्ण चार्ट तयार करायचा आहे. आता पुढ मागचा मुंडा सव्वा एक, पुढचा मुंडा पावणे एक, या पद्धतीने मापे देऊन घ्या. पेपर आपल्या भोवती फिरून घ्या आणि मगच आकार द्यायचा आहे, जे आकार चुकणार नाही. पुढचा आकार देताना थोडा पाव इंच पुढे जायचं आहे आणि मग आकार द्यायचा आहे. आता पुढचा गळा बघूया. आता मागच्या हुकांचं ब्लाऊज आहे, पुढचा गळा सहा इंचाचा घे घेऊन काही उपयोग नाही, मग त्यासाठी आपण सात किंवा साडेसात स्वतःच्या उंचीनुसार गळा घ्यायचा आहे. मी सात घेतलेला आहे. मी इथं आपण सव्वा दोन इंच गळाखोलीचं माप घेतले, पण आपल्याला मागच्या हुकांचं ब्लाऊज घ्यायचं आहे, मग त्यासाठी हा गळाखोलीचं माप आपल्याला खाली बाजूने वाढावं लागेल. मग त्यासाठी आपण इथं अर्धा इंच पुढे घेणार आहे, तिरपे पट्टीने जोडून घेणार आहे. मागच्या गळे कापताना सुद्धा असंच माप ठेवा, तुम्ही खाली वाढवा आणि जिथं शोल्डर आपण गळाखोलीचं माप घेतले तिथं वाढवायचं नाही, हा आहे तेवढंच ठेवायचं आहे. आता इथं चार इंच अंतर घेतलेले, जर तुम्हाला कन्फ्यूज होत असेल तर तुम्ही काय करायचं, शोल्डरचा मध्य घ्यायचा आहे. डायरेक्ट शोल्डरचा मध्य घ्या आणि दहा इंच हा मधला पॉईंट घ्या, म्हणजे खालच्या बाजूने साडेचार इंच येईल. जे अगदी सोपे सोपे मापे टाकण्याची पद्धत आहे, तुम्हाला तुम्हाला चार्ट न वापरता मापे घेता येईल आणि कमी वेळेत सुंदर ब्लाऊज शिवता येईल. प्रिन्स कटचा आकार याच पद्धतीने द्यायचा आहे.
आता इथं सव्वा दोन इंच अंतर घेतलेलं आहे, तर पुढे सुद्धा तेवढंच अंतर वाढवावं लागेल, कारण की जर अंतर वाढवलेलं नाही तर सुद्धा आपण एक इंच अंतर आपलं शिवण्यात जातं, अर्धा अर्धा इंच दोघी बाजूने. मग इथं अंतर शिवण्यात गेलं म्हणजे आपला जो काखेत कासतं म्हणजे खूप टोचल्यासारखं होतं. अंतर पुढच्या बाजूने सुद्धा वाढवून घ्या आणि खालच्या बाजूने सुद्धा वाढवून घ्या. हे अंतर जर वाढवलं नाही तर आपला प्रिन्स कट चपटा येतो. मग त्यासाठीही पुढच्या बाजूने अंतर वाढवायचं आहे आणि चपटा येऊ नये त्यासाठी तुम्हाला ही सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. ज्या मैत्रिणींना प्रिन्स कटबद्दल काही समस्या असेल त्यांनी नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. खालच्या बाजूने अर्धा अर्धा इंच अंतर घेतलेलं आहे, फक्त इथंच वाढवायचं आहे. इथं दोघी बाजूने वाढवलं आणि फक्त अर्धा इंच इथं वरती तिरपी रेष देऊन घ्यायची आणि पुढच्या बाजूने सुद्धा ही तिरपी रेष देऊन घ्यायची. प्रिन्स कटचा आकारसुद्धा आपला व्यवस्थित येतो, फिटिंगसुद्धा खूप छान येते, कुठेही चुकत नाही. शिवताना तुम्हाला नक्कीच कळेल. शिवणाचा व्हिडिओ पुढचा बघा. आता हे कापताना असंच कापायचं आहे. मागचा भाग कापताना आपण सरळ कापणार आहे, नंतर पुढचा भाग का पुढचा जो भाग आहे तो काढून घेऊया, नंतर मागचा भाग कापणार आहे. कापताना काळजीपूर्वकच कापायचं आहे. मागचा मुंडा कापा, परत तुम्ही पेपर उलगडून घ्या, वरचा भाग पुढचा भाग काढून घ्या आणि मग पुढचा भाग सेपरेट कापा. कारण की कापताना काय होतं, आपण घाई घाई दोघी भाग एकत्रच कापले जातात. आता हा आपण मागचा भाग व्यवस्थित कापून घेऊया. तिरपी रेषसुद्धा देऊन घेतली कमरेसाठी. आता पुढचा जो मुंड्याचा आकार आहे तो कापून घेतलाय. मग प्रिन्स कटचा आकार कापून घेऊया. बघितल्यावरच कळतं की आपला प्रिन्स कट कसा बसेल. कधीही पेपर पॅटर्न काढतानाच कळतं की आपला आकार कुठे चुकला आहे का. ही तर कापायचं नाही, माझ्याकडनं थोडी कापतरी लावली गेली. अर्धा इंच अंतर आपण कापून घेतलं आहे. आता प्रिन्स कटचा आकार तयार झाला आहे. ब्लाऊज पीसवर अस्तरवर ठेवून आणि मी कापून दाखवते कोणत्या पद्धतीने आपण कापायचं आहे, नेमकं कुठे चुकते आपलं कापताना आणि पेपर पॅटर्न ठेवताना नेमकं कुठे चुकना चुकतं म्हणून आपला प्रिन्स कट चपटा येत असेल, हे सुद्धा पूर्ण सविस्तर समजून घ्या. आता इथं बाही बाही काढताना आपला जर पेपर पॅ पेपर कमी असेल तर या पद्धतीने बाही काढा. बाहीची उंची मोजून घ्या, शिलाई मार्जिन एक इंच जास्त घ्यायची आणि ठेवून मार्किंग करून हे पूर्ण कापून घ्यायची. आता मागचा भाग मागचा भाग कापताना आपण हे तंतोतंत ठेवायचं आहे, नाही तर पुढे थोडं जरी अंतर अर्धा इंच थोडं थोडे पाव पाव ठेवलं तरी अर्धा इंच वाढून जातं दोघी बाजूने. मग त्यासाठी हे पूर्ण असंच चीज ठेवायचं आहे. इथं अर्धा इंच वाढून घेतलं आहे, कारण की शि शिलाई मार्जिन जी आपली बाहेर येते ती येऊ नये यासाठी अर्धा इंच तिरपी रेष देऊन घेतली. आता हे मागचं हुकांचं ब्लाऊज आहे, मग यासाठी आपण मागचं हुक असो पुढचे हुक असो पण सरळ ठेवायचा आहे हा भाग आणि पुढचा भाग मी जोडून घेणार आहे. माझ्याकडं अस्तर कमी असल्या कारणाने मी इथं ठेवलेले आहे, नाहीतर तुमच्याकडं अस्तर जास्त असेल तर बंद बाजूनेच ठेवा. आता प्रिन्स कटचा आकार ठेवताना तिरप्या तिरकस पद्धतीने ठेवायचा आहे, कारण की तो ब्लाऊज घातल्यानंतर व्यवस्थित बसतं. फिटिंगसाठी तिरप कटोरी असो या प्रिन्स कटचा आकार असो तिरपा ठेवायचा आहे. आता बाही आपण उभ्या लायनिंगमध्येच ठेवायची. पूर्ण ब्लाऊज उभ्या लायनिंगमध्येच शिवायचं आहे, कारण की उभी लायनिंग छान दिसते आडव्या लायनिंगपेक्षा. आता बाही कापून घेतली, मागचा भागसुद्धा कापून घेऊया. या पद्धतीने जो मी पेपर पॅटर्न काढला आणि ब्लाऊज शिवलं तर तुमचं ब्लाऊज कुठेही चुकणार नाही. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओसुद्धा बघा.